आंदोलन असे चालू उरतले एअरपोर्ट झाला पण लोकांचे खूप अन्याय झाला तुमका काय दिसता पहिलं बाब उदयान आपले भावना व्यक्त केल आणि तुम्ही क्रॉस क्वेश्चन केले की अल्टिमेटली ज्यांना मतदानचा प्रश्न येतो ते लोकांक फक्त कमळ दिसतात आज आम्ही हांगा राजकारण करपा येऊ ना आमचे हंगाचे स्थानिक जे लिडर आहात ॲडवोकेट जितेन गावकर उलो मारलो की आज जे मोपा पिडीत समिती जी आसा। आज ती आज हा उपोषणात बसल्या त्यांची समस्या किती त्यांचे प्रॉब्लेम ऐकून आम्ही हंगाल आमच्या बरोबर आमचे बाब शंकर पोळजी बाब आमचे मॅडम थं बसल्या बाय तारा जे गोयभर आज पैत जे लोकांचे इश्यू लोकांचे प्रश्न घेत असत जेव्हा फाटल्या दिसांनी हायवे कोलॅ जेन्ना जे या सरकारच्या जाव्यान रस्तो रस्त्या कोलॅप झाला आता ऑलमोस्ट अडेच महिने झाले नॅशनल हायवे बंद आीन महिने ऑलमोस्ट तीन महिने झाले नॅशनल हायवे बंद असा आणि नितीन गडकरीन जेव्हा येऊन या लिंक रोडाचे इनॉग्रेशन केले तांगली कारवाई जातली ज्या कॉन्ट्रेक्टर कोण इनवॉल्व असा ताका ब्लॅकलिस्ट जातलो अजून तीन महिने झाले काय जायना आता हे लोक आज हंगा व्हाट दिसता की कासरवाडचे फुल पंचायत म्हणजे सरपंच आज उपोषणात हा बसचे सरपंच डेप्युटी सरपंच आणि इतर जे पंच मेंबर असा त्यांना आज आपला हक्क मागपाक आज प्रोटेस्ट करचो पड या सरकारची जी घोषणा असा की सरकार तुमच्या दारी अंत्योदय तत्वा मेरेन आम्ही पावतले हे सगळी बंडला आता हे हांव जस्ट पेतालो की ते लँड पळय सर्टिफिकेट ती एक ब्लँक फॉर्म दिला आणि त्या लँड सगळे डिटेल्स सरकाराक दिवपाक जाय म्हजो या प्रमोद सावंत सरकाराक प्रश्न असा की जेन्ना तुम्ही लँड एक्विशन केले तुमच्याकडे डिटेल्स नाशिल्ले हा जेन्ना तुम्ही जागे लोकांचे एक्वायर केले ऑन वॉट बेजीस यू हॅव डन द लँड तुजे तुझेकडे तांची नांवां तांचे डिटेल तांचे ॲड्रेस फॉर्म वन एन्ड फोर्टीन एरिया नाशिल्ल्यो इस्ता जे आज भर जो प्रकार चल्ला की गोंयच्यो जमनी हडप करप त्यो काडून कोणाचे तरी वर्मा शर्मा ना दिल्लीकाराच्या गळ्यात घालप आणि काबार का करप हे म्हाका दिसता आज मोपा एअरपोर्टा वयल्यान सिद्ध जाता आज मोपा प्रकल्प जो आयला जे स्थानिक पेडण्या पेडण्या तालुक्यातले जे लोक तांकां कांयच का बेनिफीट ना कसलोच बेनिफीट ना जे लँड लुजर असा तांकां आता पहिली णव रुपयांना तांचो जागा घेतलो मागीर ते वाडोवन वाडोवन लास्ट तांचे चाळीस रुपया पर स्क्वेअर मिटर या सरकारान तांचे जागे घेतल्या चाळीस रुपया अरे आज तू साधो खानावळे जोव्या गेला शंबर रुपये जाय मरे आज महागाई इतली वाढल्या आणि प्रमोद सावंतान या गोय राज्याक व्हरून आज इन टर्म्स ऑफ अनएम्प्लॉयमेंट नंबर वनाचेर व्हरून दल्ला नॅशनल जी एवरेज आसा ताज्या डबल गोयची आसा एट पॉयंट सेवेन पर्सेंटाचे पावल्ली आहात आज गोंयान युवा जो आसा तो आपल्याक एम्प्लॉयमेंट मेळटा शेतकरी जे आसात जे आज शेतां बाबडे रोवपाक सोदता ती शेतमेंट धाडटात सेवेंटीन टू थर्टी नायन ए ताज्या अंडर शेतं करता करतात आज गोंयकारांक कसो काबार करप हे बी जे पीचे धोरण असा मजी एकू मागणी असा आम्ही हंगा राजकारण करता येऊ स्थानिक पेडणेकरांनी मस्त विचार जाय फाटल्या दिसांनी जेन्ना टॅक्सीचो आंदोलन जालो जेन्ना आम्ही वचून ते दिला सगळे विरोधी पक्ष आयले आमचो दक्षिण गोयचं खासदार सुद्धा आयो पण खरी मास्त हे सरकार लोकांक मिसगाईड करता लोकां दिशाभूल करता आणि आज जे आज हा ह्यां सरकार खाली दिशाभूल केल्या तुम्ही प्रश्न केला की इलेक्शन येता तुम्ही तुमकां बी जे पी दिसता ह्या लो, सरकारान लोकांक पण आश्वासना दिली गेली बारा वर्ष झाली आता तांणी नांव घेतले मनोहर पर्रीकर दोन हजार अकरा गोंयभर भोवला परिवर्तन करया म्हणून कसलें परिवर्तन आज पेडण्या तालुकान तो हाडून प्रोस्टिट्युशन घालता बाय तारा केरकर आसा याच मनोहर वास्कोच्या शारातल्या प्रॉन्स्टिट्युशन काढले काय ना हे सगळे गोयच्या जनतेने पहिले पण व प्रमोद सावंतचा सरकार पेडण्यान आज तीन लाख सतरा हजार स्क्वेअरमीटर काढून डेल्टीना दिला किती करपाक जुगार हाडपाक थंय सोरो विकपाक आणि प्रॉस्टिट्युशन करपाक अरे आज तुम्ही तीन लाख स्क्वेर मीटर पेडण्या तालुक्यातला काढून दिता फाल्यां तो म्हणटलो प्रॉन्स्टिट्युशनाक लायसन दी हे ना सांगतले सो मला दिसता हे सरकार गेली बारा वर्षा फेल आनी खास करून या पेडण्या तालुक्यातल्या लोकांचे मांद्रेपूण पेडण्या मतदार मतदारसंघातल्या लोकांचे मला दिसता दोळे उघड जाय कित्याक ह्या सरकारान तुमका एवरी टाइम फुटला सरकार तुमच्या दारी अंतोदय तत्वाचे मेरेन वरपी सरकार जर तर आज स्थानिक शेतकऱ्यांक आपलो हक्क मागपाक सरपंचाक जर तर आज हांगा प्रोटेस्ट हे अंतोदय तत्वाचे सरकार हे कळून येतात पक्षा तर्फे ह्या गावच्या लोकांक पाठिंबो असा तांचो विषय जो असा जो आमचे खासदार ऍक्च्युली खासदार खरे दक्षिण गोयचे उत्तर गोयचे खासदार पंचवीस वर्सां झाली उत्तर गोयची जनता रावल्या त्याचा आवाज केन्ना आवाज ऐकू ना पण हांव एक हो कि विशय कित्याक एअरपोर्ट म्हणटा ते सेंट्रल गोव्हर्मेंटाच्या अंडर येता एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया हांचो प्रश्न जो आता आमी काडटले कियात हातून लोकल लोकांक कस बेनिफीट ना जागे जे असतात ते जीएमआर दिल्या जीएमआर काढतात थं फ गेमिंग झोन करतो फाल्या थं हॉटेला हाडून घालतो एरो सिटी, सिटी करतो म्हणजे स्थानिक लोकांना काय ताजी बेनिफीट ना, ना एक इंडस्ट्री येता ती इंडस्ट्री कोणाक लागून बेनिफीट जर स्थानिक जावपाक जाय आज तुम्ही कन्सेशन एग्रीमेंट जर काढून पय जो गोय सरकार आणि जीएमआरा बरोबर असा तातून खंयच लोकलाचे बेनिफीट कवर म्हणून खंयच मेन्शन केले ना कन्सेशन एग्रीमेंटूच फॉल्टी असा फाटले अधिवेशन जे झाले आम्ही पहिले की मुख्यमंत्र्यान थंय एक, एक अमेंडमेंट घातले किती म्हणून की ताजो जो कन्सेशन पिरियड जो असा ते स्टार्ट डेड वाढवून दिले ताका थंय दोनशे पन्नास करोड रुपया या सरकाराचे नुकसान केले या, या मुख्यमंत्र्यान सो तुम्ही हांगा बारीक करपाक बार उठल्या आणि फक्त हे क्रोनी जे मोदीचे मित्र असा जे या भारतीय जनता पार्टीचे जे वडले वडले क्रोनी मित्र तांकच हे मुखार सो म्हाका दिसते ही अत्यंत दुखाची गोष्ट की आज पेडणेचो शेतकरी जावं पेडणेचो आज युवा जावं पेडणेचे स्थायी रावपी लोक ज्यांना आज आपलो हक्क मागपाक आज हांगा उपोषणात बसचे पडटा सो ह्या तेको आसतलोच जे आमचे सोशल ॲक्टिव्हिस्ट जे आसात ते सदाच गोयभर कसलोय विषय जाऊ ते मागीर पेडणे असू किंवा काणकोण असू हे तांचे प्रश्न घेऊन असाच हा मना काळजातल्यान तांचे धन्यवाद आणि अभिनंदन करता की ते खंय तरी या सरकाराचे जे रॉंग डुईंग असतात सरकाराचे जे फोटोणे असतात हे लोकां मुखार काढतात सरपंच गावचं एक जागृत नागरिक उदय महाले खरंच जेन्युअन त्यांचे सगळे क्वेश्चन असतात पण ते जेन्युईन असतात खरंच अजून पेडणेकर खूप त्रासान असतात की इलेक्टर एक दुःख दुःख असं दिसता की एकूय आमच्या गावातला भुरगो कोण की जे पिडीत असा पण तो एकटो हांगा ना ही खूप दुःख गोष्ट असा त्यांच्यातल्या उदय महाले लोकां खातीर तो हे करता पण त्या कोणाकूच हें पडलें ना की कोणच आयज हांगा ना ही खूप दुःखची गोष्ट असा आणि त्यांच्यानी जे क्वेश्चन काढले उदयांचे सगळे क्वेश्चन ते जन्युअन असा आम्हाला कॉम्पेन्सेशन जाय लँड लुजर सर्टिफिकेट जाय मेळपे अनएम्प्लॉईड असा भग महाराष्ट्राचे भरगे किती आमचे पेडण्याचे न्ही भगे क्वालिफाड असा भगे बरे भरगे क्वालिफाईड असा त्यांना जॉब मेळपास माझं सदीच त्यां पाठिंबा असतो आणि हा सुरुवात माझ्या पंचायतीसून केले आणि बाकीच्या पंचायती त्याच्या फाटी रावचे मागणी एलपीडीए हा हे तुम्हाला बऱ्यान खबर असेल हा सांगायची गरज ना सो हा सगळ्यांना रिक्वेस्ट करता हाय सीयू सुरुवात माझ्या पंचायतीसून केले की बाकीच्या पंचायतींनी पाठिंबा दिवचा सोळा पासून लोडो दिला आता जे पण उलय पण नी बरं आळं सगळ्यांनी तेको जाय सगळ्यांनी सपोर्ट जाय सगळे बरे आहात पण दोन हजार सोळा हा, हा। विद्यमान उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर आणि कापोस्त आमदार सांगतालो की ही म्हजी कापोस्ताद किती ही माझी कापोस्ताद हावे मोपा विमानतळ बंद केलो आणि ताण ओथून बंद केलो आणि लोकांना प्रेसवाल्यांक सांगले की म्हजी कापोस्ताद समज म्हणतो मोपाचे इफेक्टेड लोकांक नोकरे मेळनात पेंडेच्या लोकांना मेळणार गोयच्या लोकांना मेळनात जापानतळाचा फायदो किती ताणे आपण बंद करून दाखवलं आणि दोन परत बंद परत चालू करून दाखवलं ही ताची कापोसतात हा बाबूचे समर्थन करपाक ना असले हा आमदार असपूक असले हंगा समाजसेवाक असाय असले हंगा पॉलिटिशियन जाय दोन दिसांनी तो दो गेलो आणि सांगा लागलो नाल फोडलो ताणे थंय आम्ही आज शिवकडे उलयले आणि शिवने आमक सांगला की हो विमानतळ जो पण असा जे लँड लुडर कोण असतात जे मोपा इफेक्टेड लोक असतात पेडणेचे लोक असतात या लो पहिली नोकरी देतलं आणि नंतर बाकीचे कोण आता नोकरी तोकरी केन्ना सांगले जेव्हा ताणे विमानतळ चालू केलो तुम्हाला खबर असं थोडं आशिल्लो थंड युट्यूबाच्या मेटायला तुमका तो व्हिडिओ बरोबर बरोबर नाही चांगले काय काबस्तात दाखवली नाही आज हा म्हणता की आमचा आमदार असा असा ना नाही नसताना सुरू केलो दोन वर्षांनी दोन दिवस दोन दिवसांनी चालू केलो ते संशोधन करते संशोधन आम्ही केलंय कळलं तुका पण शोध पण त्याने दाखवले की बाबा आपण बंद करतो हा या आमच्या आमदार स्थानिक आमदाराकडे मागता जरी समज म्हणतो हे जे कोण ले इफेक्टेड लोक असतात ज्यांना नोकरी मिळणार आज जे बॉब मारतात ज्यांना बोबतला मिळू ना सारखं जांच जमनी गेलो त्यांच्या गाजू कापलो जवळ जवळ साडे सात साडे चार हजार कुटुंबां पाच पंचायती हंगा त सगळ्यांना न्याय हो न्याय हजार सोळा एक मुंबईच्या संघटना हाडली मुंबईची संघटना भारत मुक्ती मोर्चा म्हणते ती हाडली आणि त्या भारत मुक्ती मोर्चान प्रत्येक वचून प्रत्येक पंचायती वचून प्रत्येक देवस्थाना वचून सगळ्यांना सांगले की असोच एक एअरपोर्ट सिडको थंडी मुंबई बांधतो आणि त्या सगळ्या लोकांना किती काय म्हणलं मोबदला मेळा आता उदयान सांगले की बरी सुपीक जमीन मेळा रॉयल्टी मेळ्या गोव्हर्मेंट नोकरी मेळ्यात हे सगळे आश्वासनं मनोहर पर्रीकरांनी दिल्ली दोन हजार चारां पेपराच्या बनवून दिल्ली गोव्हर्मेंटच्या की बाबा तुमक गमेंट सर्वंट देतले म्हणून गव्हर्मेंट सर्व्हिस दिल्या म्हणून पेपराचेर उरली जाल्यार हांव हेच म्हण हांव हेच मागणी करता आयच्या या आमदाराकडे की बाबा तुका तर तुक काबस्तारच आसा जरी जो पण आमू आज आजगावकार म्हटलं की एक काबासतात हा बंद करून दाखली तू काब असता वच आणि बंद कर आणि जे स्थानिक लोक असतात तांचे जे मुळावे प्रश्न असतात जावं टॅक्सीचे जमिनीचे कामाचे नोकऱ्यांचे धंद्याचे हे तू अजून विचार ही काबासतात ना अरे तुझ्या मतदारसंघात येतो वडा एअरपोर्ट आता बाबूची काबासतात ताण दाखयली त्या ती तशेंच म्हणटा हांव हो तळगटकार आसा आज दोन हजार सतरा घरा म्हणून उडाली आणि कशी म्हणून उडली तेही तुम्हाला सांगता केदो वडल जातीवादी कळून पर्रिकार सकाळी वचं धनगर समाजाच्या लोकां मंत्रालया वच सगळ्यांना सनती दिल्यो सगळ्यांना नोकऱ्यो दिल्यो थंय आणि सांच्या सात वरांचे फौज फाटा घेऊन कलेक्टरांक घेऊन सगळ्याक सगळ्यांक सगळ्या किद्या म्हण यंत्रणा घेऊन हा घर म्हणून उडले बेलिगल म्हणून साडेपा उपरात केदो वडलो हे मनशाला ये आंदोलन पेटेले थंयचो जेन्नाचो विद्यमान जो ब्लॉक प्रेसिडेंट काँग्रेसीचो सुभाष केरकर ताणे खूप बाबड्यान खूप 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 किद्या मिळा आंदोलन केले बाबडे लाच्या पाना पुसली ताका टिकेट मिळू ना तोही बाहेर सोडला आता आता आम्ही कोणाचे तोडा म्हणून पळोवची तुम्ही सांगात म्हाका साडे चार हजार कुटुंबां ही जी पण असतात त्यांना न्याय कोण दिलो कोणी दिवसाचे विद्यमान सरकारान दिवसाचे मरे आता विद्यमान सरकार हो प्रवीण आलेकर असा तो करता किती तो प्रश्न तुम्ही विचारपास जाय सगळ्यांनी घेराव करत का थंय हा पार्टीच्या राजकारण लागना हा लागतं जे पण इफेक्टेड लोक आहात त्यांचा प्रश्न सुटावा करतो अरे आम्ही मार मार मेले मरे सगळ्या खबर असली दोन हजार सोळा आजपर्यंत येतात बाबा भेडणेकर आमचे असे दिसत बार्देसकारांचे बेडणेकर म्हटले तुम्हाला किती पडला रे एअरपोर्ट जाऊ नी एअरपोर्ट आमक ला जात आता नोकरी मिळतो थोडे थोडे असे म्हणपी दिश्टी पडले की बाबा नोकऱ्यो नाका चाकऱ्यो नाका जमणी गेल्या आमकां उडाना विमानं उठ्ठा ती दिष्टी पडल्या पुरण म्हणपला असे लोक आसात हांगा पेडणे मतदारसंघात हे आंदोलन उदय बाबानं केले सबंद दिसाचे देख हे आंदोलन सुरुवातीक भरपूर गर्दी असली हे इल्ले ते अजिबात विश्वास ना आज येतल्या मता घेतल्या साईडीन माझी सरले बाबा बस कोण समर्थक आता पण पण ताज्या फाटल्यानं असे जायना दोन हजार चार हो विमानतळ प्रश्न आता प्रकाश खबर प्रकाशान तर कितलेशेच लेख बरले बा विमानतळ येऊन तुम्हाला कसं घात कसं काबार करतलो तो हरे लक्ष येऊना विमानतळ जाय सावथचे लोक लागले आणि म्हणलं बाबा हा काबार तुमच्या जमण काबार जातल्यो आज सगळ्या जमिनी जो पण आता सगळ्या आमदारांनी घेतल्यात पेडणे मतदारसंघांत कोण विचारता आमचे असले लोक येतात आमका तळमळ लोकांची किती तरी दिसता पोटांतल्यान काजातल्या दिसता रक्तातल्या दिसता बाबा अन्याय झाला त्यांची घरांमोडल्यात हो काजू मारल्यो कोण आयले सांगात म्हाका हांगा राजकारण ना जशें आता भाऊन सांगला आमच्या परबां सांगला की बाबा प्रश्न जटिल असा भाऊ पय न्ही तो कांयच कामाचो नी तू हेरटो कसो मेळ तू काँग्रेसचा पार्ट असू काँग्रेसीचो असू पण तू हेडोक मेळ वेरवडोक सांग सार्दिनाक सांग ना सार्दिन येऊना दहा सा वर्ष एम पी म्हणून पण तो केला जांडो जो दाटो झाला पाठिंबा देऊ मी हय पण खरोखर दुःख जाता आज पेडण्याचा जो अशिक्षित आणि बेरोजगार युवक असा तो आज खष्टी पडना खंय लिपान बसला म्हाका खबर ना पण इलेक्शनाच्या आदल्या दिसा पाचशे रुपये आणि हजार रुपये घेता आणि कमळाक जो मतां आणि मग पाच वर्सां स्वतःच्या धोक्याचे हात मारून बसता हो आमचो पेडण्याचो यूथ खरी लज दिसता आज आज हा पाचशे लू युवक थंसर उपस्थित जाय असले एकटोय ना दोन तीन गजाली आसात आमच्याच लोकांनी पेडणेकरांचा घात केला पहिला म्हणजे बाबू आजगावकर बाबू आजगावकर उपमुख्यमंत्री असलो आज पी डीए कित्याक केली सगळ्या पंचायतीचे पावर्स काढून उडयले आणि मोपा एअरपोर्ट पीडीए केलो आज आर जाय ते करता पंचायतीक एक पावर ना खरी दुःखाची गरज आज आमचं लक्ष्मीकांत पार्सेकर चीफ मिनिस्टर ज्या वक्तार मोप्रिमेंट अग्रिमेंट झालो त्या वक्तार स्वाक्षरी करून लक्ष्मीकांत पार्सेकर मी बाबू दोष दिना बाबू अडाणी पण लक्ष्मीकांत हो सुशिक्षित माणूस प्राचार्य माणूस त्यानी कटाक्ष कित्याक घेऊन ना फॉलो थ्रू म्युटॅटीस म्युटेंडीस शब्द क्लॉज त्या अग्रिमेंटात कित्याक घालूंक ना फोर क्लोजर क्लॉज कित्याक घालूंक ना नॉन कॉम्पीट क्लॉज कित्याक घालूंक ना कितकेशे क्लॉजीस असतात जे कंपनीच्या एक्टा प्रमाणे घालूंक जाय असले ते लक्ष्मीकांत पार्सेकरांना घालूंकच ना ते मज्जा झाल्या जीएमआर सॉन्ट्रेक्टा दिता ते तर मेगा मेगा माइंड ही कंपनी फिलिपिनची पेडणेकर वयतले मनीला सुप्रीम कोर्टान ह्या केस घालपा मला सांगा असली गत करून दौल्या कोण फॉल्ट प्रविणचा फॉल्ट प्रविणाक काय खबर ना रे प्रवीण अशिक्षित माणूस त्याचा ब्रिष्ट बॉलाची ह्या नका प्रमोद दोष देऊ नका प्रमोदात कायच करू ना प्रमोद इज जस्ट फॉलोईंग एट अप खरो दोष लक्ष्मीकांताचो आणि लक्ष्मीकांताच्या दोषाक लागून आज पेडणेकर फोंडान पडल्या नंबर दोन बाबूचो दोष परत बाबू येता आज म्हाका दिसलेलो बाबू येतो तर आणि मी त्याच्या फुड्यान सांगतले असले अरे बाबा तू पीडीए कशी केलं या एअरपोटात पीडीए करून कोट्यावधीचं कन्स्ट्रक्शन लायसन्स फी कासारवर्ण्या वारखंड तामोशा पाचही पंचायती काबार करून उडाले त्यावेस्टर केल्या कारण बारा जणांना दाखल्या जागा त्याची पण प्रॉब्लेम असा असा की गेल्या फावटी दोनही सोपटे आणि प्रवीणय पट्टलो असलो आणि दोन प्रवीण आणि सोपट्या जी फंडींग केल्या ती सिंधुदुर्गासून येल्या आणि त्या सिंधुदुर्गासून फंडींग येल्या कारण आज राजन तेलेचा लेटर येला ले किंबवना निलेश राण्याचा लेटर येला ले की त्यांना कामा गाव तर कामा गावची ना कितके ट्राय करा ते करत जर एम एल एत पेडण्याचं झाल्या काहीतरी फरक जातो ना धावतो ना विरोधात अजून सरपंच म्हणा ग्राम अजून ठराव जायना सत्तावीस सालात परत डिलिमिटेशन असा कोण काय फाटी सगळे तू बी चूक नाही बी चूप फायदो काय का का ना पेडणेकर सबंद खड्ड्यात पडीत वयतले काय ना त्याचा अर्थ म्हणून मी फाटल्यान सरलेले असा काय एक उपयोग ना ह्यांका कितके सांगला खरा जर सांगला पेडणेकरांना फट दिसता आणि जर फटी जर सांगले जे पेडणेकर उखलून देतले दोतर म्हणजे फुडे सुद्धा पेडण्याचं आमदार शकना स्थानिक अरे स्थानिक जर जाऊन जाऊ जर प्रत्येक ग्रामपंचायतीन विशिष्ट पद्धतीन ठराव घेऊन आरक्षण नाका आणि काय आरक्षणात सोयी दिल्यात आणि त्याचा नेगेटिव्ह इफेक्ट झाला तो जर तुमचं ठराव जर डिटेलात ये नाक्शन कमिशनचा जो चेअरमन असा कचऱ्यात तो तो उडयतलो दोन दोन लाईनिचं जर ठराव तुम्ही जर मांडशात झाल्या आणि तो जर सायक्लोस्टाईल जर ठारस वा वा सगळेच भारत मारतले तुम्ही जर रिजर्वेशन तुमका नाका तुमक जर सव्वी नापास आणि दहावी नापास आमदार जाय आणि जे माणूस जे लोकसभेन तोंड तसले खासदार जर जाय खुशाल तुम्ही मत घाला आम्ही बाबा हातून ना ओके स्पेशली यूथ जे अनएम्प्लॉयड असतात तसेच थोडे एम्प्लॉयड असतात पण ते त्याची जागा जाय तशी मेळ ना त्यांच्याबद्दल बद्दल खरं आमचे त्या फुल सम असा सपोर्ट असा हे आम्ही पहिली सांगले आणि आयजी सांगता आता प्रश्न असा किती मेजर इश्यू आमच्या आज जी एम आर आमक आशा आज जीएमआर नोकरी मिळप आयुष्यात आम्हाला नोकरी मिळपच खरं म्हणजे सगळे दोष जर कोणा दिवचे असत जो पहिली बाबू बाबू आजगावकारांक जाय कारण जे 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 इतली वर्षात त्यांनी आमदारपद किंवा मंत्रीपद जे हे केले त्यांना त्यांनी एकदे असं ॲग्रीमेंटात घालू ना की ते पेडणेकरच असं म्हणून हे खरं आमचे दुर्दैव असं आमचे पेडणेकरांचे हा पेडणेकरांना सगळ्यांना सांगतात हे जे असे भायले येतात ते धंद्या घेतात हे पहिलीच्यान सांगतात आणि हे सिद्ध करून दिलेले असा जर काश्व हो आमचं पेडण्याचा कोणी जर लोकल असलेलं झालं हे जाऊचे नसले पण ओके ही एक मिस्टेक झाली म्हणजे म्हणणे जर ही मिस्टेक झाली जर भीत आमका पेडणेकरांनी वाटो ना जर आमचं सीएम आता सदच एक फेमस झाला भिवपाची गरज ना खरीच हा म्हणतो म्हणता खरीच भिवपाची गरज नाही कियां सारखे फोंडात घातलेले काय म्हणशात जर तू जीएमआर स्पेशल वे ऑफ करू शकता त्याका बेनिफिट देऊ शकता जे पेडणेकरां खाती कि अमेंडमेंट किती हाडू शकना दिसता सीएम किद्या आमदार तर नेधलेलच असा त्या काय खबर ना त्याच्या लक्षातही असं ना चालला तो धंदो करुकच येला तो पेडणेकर निज तर सीएम जो पालक आणि तो सीएम ह्या नात्यान जर आमच्या पेडणेकरांना एमेंडमेंट अग्रिमेंटात घालू शकणार एटी नी बाबा, पर्संट असा जर हक्कां आधार करतले असे करतले असले सीएम हर लक्ष घालण्याची गरज असा आता हे झाले सीएमचे जीएमआरचे आता जीएमआर आमचं घर जावं पेडणेकरांचं आणि आख्या गोयकारांचं आणि सगळ्या मिनिस्टरांचं जलो अस कारण जीएमआर जे नोकऱ्या घेतलेले असतात ते त्याच्या डायरेक्ट ना ते स्पेशली जे तेजे कॉन्ट्रेक्ट आसा, गेत आसा। ते कॉन्ट्रेक्टरच्या अंडर घेतलेले असतात आम्हाला ते पिशे काढू करूंक सोदतात नोकरे दिले म्हणतात कित्याक सीएम फाटल्या दिसांनी इतली ना नायन्टी पर्संट एटी पर्संट पेडणेकार असतात अरे ते नोकरे जर एटी नायन्टी पर्संट दिले तितले कितले कन्फर्म नोकरी ते, ते, ते सांगत एक वर्साचो कॉन्ट्रेक्ट दोन वर्साचो कॉन्ट्रेक्ट हेका आम्ही कन्फर्म म्हटले कितें हा तेका लागून म्हणटा आमकां जर खरं फोंडान घातले फाटल्यांचे किती उलट सध्या जो सीएम जो आसा तेनी सी आता ते घातले असं म्हणचे पडक व्हाट दिसताय म्हणप आणि हातूर जर सुधारणा करीएमात शक्य असा आणि ते करचे जर जीएमआर तू बेनिफीट फायनान्शियली देऊ शकता तर आमच्या पेडणेकरांना कियाक ना आता दुसरा मुख्य विषय येतात बरेचसे भायले लोक येतात महाराष्ट्राचे येतात हे येतात आमक वयट दिसता खूप आमचे भुरगे वयतात ते जातात त्यांना त्रास जातात कारण ड्युटी असतात आठ वरांची पण त्यांना दहा दहा बारा बारा वर दस इन्कम तसे मेळन किती असा महाराष्ट्राचे लोक काम करतात मान्य करतात आमच्या भरग्यां थोडं सवलती जातात माझ्या म्हणणे जर तुम्ही आमच्या पेडणेकर केलं एक मागा त्यांच्यानी केले एक आमच्या जीएमआर केले आणि एक कलेक्टर केले सेम वारखंड पंचायतीन इव्हन आमचं वसंत नाईक आणि बरेच त्याच्याबद्दल हे घेतलं की आमच्या भुरग्यांक जर जा जॉब हे ना म्हणून पण हेका टाईम खूप वचपाक लागलो आता ते भुरगे घेत असतात आम्ही त्यांची तोंड पळयत आहात आम्ही लोकांक किती सांगतले आता तुम्ही मतां मागपाक जे येतले त्यांना म्हटलं लोकांना किती सांगतले हायन सगळ्यांना प्रश्न केले सगळ्यांना आमच्या पाचही पंचायतींक लेटर दिली ले। हायन हेच्याकडे दिल्या म्हटलं सीएमाकडे दिल्या म्हणल्या आणि कोणाक दिल्या ओके पण तेच रिजल्ट केला लागतो मला लास्ट आता न म्हटा महिनच आहे दिला हे खबरी ते प्रोटेस्ट करचे पडले हायन आमच्या पंचायतीं सगळ्या सांगल्या की बाबा तुमक्या योपचे आले या आमच्या भुरग्यांचा प्रश्न आला असता आज पळ आमचीच एक पंचायत आहे माझा दिसतं आणि खचीच पंचायत ना अजून पावत केन ना ले ले तुम जा, जा हा नको पाच केन्ना कोण पावता ते पण आमच्या पंचायतीन खरेच बरे हे घेतला की ते आमच्या बरोबर बसले त्यांच्यानी सांगलेले की आम्हाला तुमच्या तुम्ही जे किती करतात आणि भुरग्या आमच्या गावा खातीर जर असं प्रॉब्लेम आह जाल्यार आम्ही तुमच्या बरोबर एनी टाईम येऊ शकता म्हणले त्यांना मग आमच्या सिटाची बी आम्ही परवा करचे ना डायरेक्टली त्यांच्यानी सांगलेले हा काय प्रॉब्लेम ना आमच्या पंचायती बद्दल काय प्रॉब्लेम ना पण एक पंचायत कितली झगडू झगडू शकता आणि त्यांची कोण ऐकू शकता आज पाच पंचायतीचे जर जमीन गेल्या ते पाच पंचायती एक जाऊन जाय असले त्यांना हायन त्यांना सांगले हेच्या उपरात प्रोटेक्ट जे ठरले त्यांना आता पंचायतीतून फोन हे असे असे प्रॉब्लेम आमकां खबर ना आमकां खबर ना आज आमचे भुरगे बेकार भोवतात तुमक मातू खबर न आम्ही दिसता आमचेच पंचायतीत आम्ही दोन फावटी तरी पंचायत हे बरखास्त केली की आमचे भुरगे कामाक लागणार आणि कितें म्हणून आम्ही काडटात मागीर थं पंचायती राग काडटात अशा पद्दतीन आमचे थंय हे जे वयर अशा पद्धत अशा तऱ्हेन आमच्या जो अन्याय जाता जा जा त्या वडले वडले हे करचे हांगा फायट दिवची लागून हांवें एक जनजागृती जावपाक लागून आज आमच्या पंचायतींतल्यान पयली सुरवात करता आज जर बाकीचे पंचायती पंचायतींनी धरणे धरचे पडतले कारण आज आमच्या भुरग्यांचो पोटा पाणयाचो विषय हा फुडले आमकां हे नका करून सोडटले आणि